तर इथं कनी ताईनो काल मी एक रूम काढली होती, त्याचं कनी पापड वगैरे ठेवलेले, ते डबे सगळे घासायला बाहेर काढले होते, पापड वगैरे वाळवायला ठेवलं होतं. तर रूम वगैरे झाडून झाल्यानंतर सगळी कामं माझी आवरल्यानंतर बरोबर दुपारचं पाणी आलं होतं. तर इथं मी प्यायचं थोडंसं पाणी भरून घेतलं, त्यानंतर माझे डबे वगैरे सगळे घासून पालथी करून ठेवले. तर मला उद्या का जमणार नाही, पण उद्या थोडंसं पाणी लागेल, त्यानंतर परवा दिवशी किचन वगैरे काढल्यानंतर मला पाणी लागेल. त्यासाठी इथं माझी जी पिवळ्या कलरची टाकी होती ना, तर ती टॉकी मी वर ठेवलेली आहे. डबल टॉकी वर टॉयलेट बांधल्यामुळं कनी वर ती टॉकी हलवलेली आहे, त्यामुळे मला इथं भरण्यासाठी टॉकी नव्हती म्हणून समोरच्या ताईची आणली, कारण पाणी आमच्याकडे एक दिवस आड येते, त्यामुळे म्हटलं आज पाणी आलं आहे तर आज भरून घ्यायची. तर आपल्या आजच्या मेन विषयाला सुरुवात करूया. तर आपल्याला मदतीला कोणी भेटत नाही, त्यावेळी आपण एकटंच असतो, त्यावेळी आपलं घराची म्हणजे दसऱ्याची साफसफाई कशी करायची जेणेकरून आपला गोंधळ उडणार नाही, कंटाळा येणार नाही आणि आपण आजारी पण पडणार नाही. तर अशा पद्धतीनं नियोजनबद्ध कसं झाडायची, कशी साफसफाई करायची हे मी थोडक्यात सांगते. तर कालचा जर व्लॉग मी तुम्ही बघितला नसेल ताईनो ना, तर आजच्या व्लॉगच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्लॉगची लिंक शेअर करेन, तर ती तुम्ही नक्की बघा. काल मी पहिली रूम झाडली होती, आज मी दुसरी रूम व्हरांडा प्लस जिन्याच्या वरचा जे गॅप वगैरे असतो ना, तर ते सगळं झाडून कनी मी पुसून वगैरे साफसफाई करणार आहे. तर मी ते कशी कशी करते हे मी थोडक्यात सांगते. तर हॅलो नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर कधी पण कनी आपल्याला ज्यावेळी पाणी वगैरे लागेल तर त्याची सोय कनी नियोजन अगोदरच आदल्या दिवशीच करून ठेवायची, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला गोंधळ उडणार नाही आणि वेळ पण वाया जाणार नाही. ह्यासाठी मी ड्रम समोरच्या ताईचा आणून भरून ठेवलेला आहे. काल हा भरून ठेवला होता, जेणेकरून मला आजची मधली रूम वगैरे झाडताना मला जर थोडंसं पाणी लागलं तर ते पाणी उपयोगात येईल, प्लस मला किचन वगैरे झाडायला पण उपयोगात येईल. तर चला तर आपण आता वर पहिल्यांदा गेलेलो आहे. बघा माझे कलर वगैरे दिलेले रंगाचे डबे तसेच रिकामे करून ठेवलेले आहेत. त्यानंतर जे उन्हाळ्यात पाण्याचा माठ वगैरे मी सगळं वर आणून ठेवलेले आहे आणि जुने कलरचे डबे पण आहेत माझ्याकडे, ते आता सध्या तरी मला काय उपयोगाचे नाहीत, कारण भिंतींना वगैरे ते काय कलर द्यायला येत नाही. ह्यावेळी बघितलं होतं पण थोडंसं ते खराब झालेलं आहे, पण तरी पण इतकं पण टाकून देण्यासारखं नाही आहे, त्यामुळे मी त्याचा उपयोग करणे थोड्या दिवसात दुसऱ्या कसल्या तरी कामासाठी करणार आहे. ते तुम्हाला माझ्या पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये नक्की दिसेल. त्यासाठी त्यापूर्वी कनी मला हे सगळं वरचं थोडंसं कनी साहित्य जे रंगाचे डबे वगैरे आहेत तर मला इथं टेरेसवर ठेवायचे. टेरेसवर आता काय पाऊस येणार नाही, म्हणजे आला तर इतका का मोठा येणार नाही असं वाटतंय, त्यामुळे कनी मी रंगाचे डबे वगैरे पालथी घालून ठेवेन, म्हणजे सरळ ठेवलं त्यात चुकून मोठा पाऊस आला तर पाणी साठून डास वगैरे होतात, त्यामुळे कनी असं पालथी घालून ठेवायचं. ह्याचा उपयोग कनी आपण मी झाडे वगैरे लावण्यासाठी कनी करू शकेन. त्यासाठी मी इथं टेरेसवर थोडंसं झाडू मारून घेतलेलं आहे आणि तिथंच आता हे पालथी करून ठेवणार आहे. आणि जे मला भंगारला साहित्य घालायचं आहे की नाही ते पण मी थोडंसं बाहेर नेऊन ठेवणार आहे. तर हे सगळं ठेवल्यानंतर मी कनी जिन्याचा म्हणजे वर एक जिना थोडासा मी काढून ठेवलेला आहे, जेणेकरून कॉलम वगैरे काढल्यानंतर वरचा जर मजला वाढवायचा झाला तर त्यावेळी उपयोगात येईल असं.
आणि इथे पत्रा वगैरे हे झाडून घेते. कलरचे डबे वगैरे पायरीवरनं कनी झाडून सगळं एकसारखं असं लावून घेतलेलं आहे. ज्यावेळी मी ते वापरात घेईन ना त्यावेळेच वेळी काढेन. तर इथं मी सकाळचे सगळं जेवण वगैरे कामं सगळी आवरलेले आहेत. त्यानंतर मी इथं झाडायला सुरुवात केलेली आहे. खालची रूममधली आणि व्हरांडा वगैरे घ्यायच्या अगोदर मी इथं जिन्यावर आलेले आहे, कारण कधी पण वरून खाली झाडत गेलं का नाही बरं पडतं. तरी हे मला आता मातीचा माठ वगैरे उन्हाळ्यात लागेलच, त्यामुळे मी ते बाहेर टेरेसवर ठेवणार नाही, कारण उन्हामुळे का नाही त्याचा तडा पण जाऊ शकतो. तर ते मी इथं जिन्यावरच कनी ठेवेन. त्यानंतर ताईनं हे सगळं झाडून घेते. सिमेंटची कनी धूळ इतकी आहे ना इथे, सिमेंटचे म्हणजे काय झालं मग ते वरचं मागचं कलर देताना कनी वरचे पाय सगळे जिन्यावरून खाली यायचे, त्यामुळे ते शेणानं कसं सारवतात तसं माझी मावशी आली तिने सिमेंटनं सारवलेलं आहे. त्यामुळे थोडीशी तरी आता धूळ कमी आहे. तर वरून खाली कधी करायचं म्हणून वरूनच जे नको आहे ते साहित्य कनी वरूनच खाली पोती वगैरे टाकलेले आहे, जाळी वगैरे मारलेली ती टाकून दिलेली आहे. त्यानंतर बांधकामाला ज्या बुट्ट्या वगैरे आणलेल्या का नाही त्या मी टेरेसवर ठेवलेल्या नाहीत, कारण त्या मला नेहमी कधी ना कधी उपयोगात येतील, तर त्या मी त्या जिन्यावरच पालथी घालून ठेवलेल्या आहे. एवढंच करायचं की झाडत झाडत जे काय साहित्य ठेवायचं ते अगदी नीटनेटकं लावून घ्यायचं. तर इथं ताईनं मी दुपट्टा तर आणला होता, पण डोक्याला बांधायचं विसरले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला गळ्यातून बांधायचं म्हणजे की जीवावर येते, इतकं गरम गरम होतं ना आणि इतकं अवघडल्यासारखं होतं, पण मला फक्त डोक्याला बांधायचं होतं म्हणून मी अशा पद्धतीनं बांधून घेतलेलं आहे. चला तर हे सगळं आता झाडून कनी जिना सगळा झाडून खाली जाते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण हे दाखवत इतकं मला घाण झालं होतं की नाही, त्यामुळे मी ते शूट पण केलं नाही आणि मला पटापटा आवरायचं पण होतं. तर पहिल्यांदा मी पत्र्यावरचं वगैरे खराटा असतोय ना, त्यांना म्हणजे नारळीचं जे काड्याने खराटा बनवला जातो तर त्यांना झावळ्या वगैरे मारून घेतल्या. त्यानंतर खालची जी जागा आहे ती मी लांब झाडून वगैरे झाडू मारून कनी तिथल्या तिथे सुंपलीनं कनी मी बकेट छोटं नेलं होतं, तिथल्या तिथं कचरा गोळा करायचा आणि तिथल्या तिथं बकेटमध्ये ठेवायचं. जिन्यावरून खाली आणत आणत गेलं कनी सगळी ही सिमेंटची धूळ परत जिन्यावर कनी किती जरी झाडलं तर ते जिन्यावर पाय उडतातच, कारण मी आजच्या आज काय धुणार नाही, किचन वगैरे झाल्यानंतर स नंतर मी पुसून काढणार आहे. त्यामुळे मी इथल्या इथं सगळं गोळा करते आणि भरून मग खाली नेते. तर ताईनं वरची साफसफाई करून इथं पण इतकं गरम झालं ना वर, त्यामुळे पहिल्यांदा मी थोडंसं गार पाणी चेहऱ्यावर मारून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी पिऊया, दहा पंधरा मिनिट बसूया, त्यानंतर कनी पुढच्या कामाला सुरुवात करूया. कारण एकसारखं जरी केलं ना तरी असं कनी भेंडाळ्यासारखं होतं, त्यामुळे आणि फ्रेश वाटत नाही आणि मग कसं तरी काम करायला होतं, म्हणजे नीटनेटकं काम करायला कनी होत नाही. त्यामुळे थोडं थोडंसं गॅप घ्यायचं आहे. तर इथं मी आता दहा पंधरा मिनिट बसणार आहे. मी साडे अकराला वर गेली होती, हे बघा सव्वा बारा वाजलेले आहेत, म्हणजे अर्धा पाऊण तास मला वरून खाली यायला चालू झालेलं आहे. आता इथून मी नंतर पुढच्या कामांना सुरुवात करेन. तर थोडंसं बसल्यानंतर मी जे वरांडा टॉवेल वगैरे पसरून ठेवले होते ते सगळे मी रूममध्ये नेऊन ठेवले, कारण झाडलं तर धूळ वगैरे उडू शकते. त्यामुळे दोन्ही कनी इकडली रूम झाडून काल झालेले आहे, त्यामुळे ते दरवाजा वगैरे बंद केला. कपडे भिजत घातली होती गरम पाण्यात, त्यामुळे ती कनी कपडे मशीनमध्ये टाकून घेतली, म्हणजे झाडून वगैरे झाल्यानंतर दुपारी मी ते मशीन लावेन. आता लगेच लावणार नाही, कारण मग मला मशीन झाडताना वगैरे हलवायला नाही येणार. तर इथे बघा हा वरांड्यात मला स्टूलवर कणी उभं राहूनच झाडायला लागते. इतक्या काय झावळ्या नसतात, त्यामुळे मी ते खराट्यानं वगैरे कणी निघत नाहीत. तर आपला जो लांब झाडू असतं ना त्यानंच झाडायचं, म्हणजे झावळ्या वगैरे नीट अगदी व्यवस्थित कणी त्या झाडूला गुंडाळून निघून जातात. तर थोडा थोडा पोर्शन मी स्टूलवरून खाली उतरायचं, त्यानंतर थोडा अंतर गेलं की स्टूल ठेवायचा, परत चढायचं, परत तेवढा तो चौकोनी पोर्शन घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण व्हरांडा वगैरे मी झाडून घेतला. तर ताईनं तुम्ही ज्यावेळी तुमच्या व्हरांड्यात असं माझं जसं ग्रिल आहे तसं जर ग्रिल असेल ना तर तेही झाडून घ्यायचं. त्यानंतर ओल्या कापडानं कणी पुसून घेतलं तरी पण चालते, म्हणजे छान दिसते. धूळ वगैरे चिकटली असेल कणी तर ती निघून जाते. ती नंतर करतो असं म्हणून ठेवायची नाही. आता मी व्हरांडा स्वच्छ करते ना तर आत्ताच ते ग्रिल पण स्वच्छ करून घ्यायचं. म्हणजे काय झाडताना एवढं लक्षात घ्यायचं की आत्ता ह्या क्षणाला मी जे करते ना ते अगदी व्यवस्थित साहित्य जिथल्या तिथं ठेवून परत तिथं येऊन काही करावं लागणार नाही काम, अशा पद्धतीने पूर्णपणे काम करून घ्यायचं. म्हणजेच घर झाडल्यावर आपल्या घरात कणी नीटनेटकेपणा दिसतो, कारण घर झाडून पण जर इकडे तिकडे पसारा किंवा हे पुसायचं ते पुसायचं असं राहून गेलं ना तर ते घर झाडल्यासारखं वाटत नाही आणि मनाला पण प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं तुमचं तुम्हाला जर मन प्रसन्न वगैरे ठेवून जर घर झाडायचं असेल ना, ज्या त्यावेळी जिथला भाग तुम्ही स्वच्छ कराल तिथला भाग अगदी पसारा वगैरे ठेवून नीटनेटका करायचा आणि मगच दुसरीकडे वळायचं. तोपर्यंत किती पण वेळ लागू दे, तुम्ही हळूहळू करा, पण तिथला भाग पूर्ण झाल्याशिवाय दुसरीकडे जायचं नाही. एकाच वेळेस सगळी कामं होऊ दे अशा पद्धतीनं कधीच कामं करायची नाहीत, नाहीतर मग आमच्याकडे म्हण आहे एक ना धड भाराभर चिंध्या, तर अशा पद्धतीनं होऊ शकतं. चला तर मी आता कनी इथंच व्लॉग बंद करते, कारण इथनं पुढं मधल्या रूममधला पसारा वगैरे आवरायचं म्हटलं कनी इतकं मी खराब होणार आणि ते मला दाखवायला पण नको वाटणार. वरून खाली कधी उतरायचं म्हणून मी बंद करायला गेले होते, पण ते झाडून वगैरे काय झालं नाही. त्यानंतर मधल्या रूममधला सगळा मी पसारा आवरून घेतला. हे बघा जे काउंटर होतं का नाही कॉर्नर पीस, तिथलं मी सगळी दप्तर वगैरे वह्या पुस्तकं ही सगळी ह्या रॅकच्या दोन कप्प्यातनी भरून ठेवलेले आहेत. त्यानंतर इथल्या रॅकमधलं थोडंसं वर कच्चं करण्याचं ब्लँकेट वगैरे स्टूल वगैरे झाडताना वर ठेवलेलं आहे, तो फक्त माझं साहित्य ठेवायचं, बाकी झाडून वगैरे सगळं झालेलं आहे. पूर्ण कपाट मी तांदूळ वगैरे होतं का ते पण हलवलेलं आहे. वरच्या लॅपटॉपवरचं पण झाडून हे कणी परत नीटनेटकं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. कॅरम वगैरे जे मी खाली होतं ते आता मी कपाटावर झाडून पुसून कपाटावर ठेवलं. बघा माझी वह्या पुस्तकं, त्यानंतर जे आपलं रोजचं लागणार ते असं, आणि बाकीचे खालचे दोन कप्पे मी रिकामेच केले. गादी वगैरे झाडून त्यावर नवीन बेडशीट टाकून घेतलं. इथे बघा तांदूळ वगैरे मी तिथे दारातून आल्यानंतर समोर कणी त्या रॅकमध्येच दिसायचं म्हणून इथे कॉर्नरमध्ये ठेवलं. त्यानंतर इथं एकाचा कोणाला इस्त्री वगैरे साबण वगैरे जे काय लागेल कणी हे कॉर्नरमध्ये ठेवून दिलं, म्हणजे डायरेक्ट आत आल्यानंतर हे दिसत नाही. तर अशा पद्धतीने ही रूम पण माझी आवरून घेतलेली आहे. मला कणी हा कॉर्नर हलवायचा, पण ते एकट्याचं काम नाही, त्याला पाच सहा जण लागतात. बघू ते झाल्यानंतर मी त्यावेळी पण दाखवेन. वरून जिन्यावरून तर झालेला आहे, व्हरांडा वगैरे पण झालेला आहे. तर इथं खालच्या पोत्यामध्ये कणी मला नको असणारे वापरून जुनी झालेले कपडे मी भरून ठेवलेले आहेत.
आणि वरचे इथं मी सगळ्या प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा एकत्र करून ठेवलेले, जे मला किचन झाडताना उपयोगात येईल. तर इथं गिरण वगैरे मी हलवलेले आहे, ते पुसून वगैरे झाल्यानंतर कनी गिरण वगैरे ठेवीन. सगळं रूम वगैरे व्हरांडा झाडून झाल्यानंतर बेडशीट वगैरे जी कालच्या बेडवरची आजच्या बेडवरची जी काढलेली सगळी बेडशीट वगैरे धुवून घेतली हातासरशी, कारण उद्या मला किचन आवरताना हे बेडशीट वगैरे धुवायला होणार नाही, ह्यासाठी मी आजच कामं आवरून घेतली. तर ताईनं आजची साफसफाई तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि माझा व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.